काय होणार नाही तुझं. तुला वाचवायला चौघ जण आहेत, भिऊ नको, घाबरू नको, घाबरा मत तू, घाबरा मत. हे अर्जुन, अर्जुन, एक जण रस्सी दे, रस्सी देते एक जण इकडे रस्सी दे. ए यार, घाबरू नको. हा, जॅकेटवाले तुम्ही घाबरू नका, त्याला वायबल करू नका, ते येते बरोबर इकडे. ते वायबल करते, ते वायबल करू नका त्याला, ते वायबल झाले ते. ए रस्सी दे, पकड. अर्जुन, ये इकडे, रस्सी देऊन परत जा अर्जुन. रस्सी दे. ए भीमा, थांब थांब, भीमा, भीमा थांब. नाही, थांब थांब थांब, इथं आहे रस्सी अर्जुनकडे, थांब. साहेब बोला ना. त्याला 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 हॅलो. हा साहेब. अर्जुन ये सावकाश. हा, नाही नाही, लय अडकले ते, घाबरले ते. काय होणार नाही तुझं. तुला वाचवायला चौघ जण आहेत, भिऊ नको, घाबरू नको, घाबरा मत तू, घाबरा मत. हे अर्जुन, अर्जुन, एक जण रस्सी दे, रस्सी देते एक जण इकडे रस्सी दे.
पुणे आणि मुंबई येथे जोरदार पाऊस हा चालू आहे आणि त्या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे प्रत्येक नद्या, नाल्यांना, वड्यांना भरपूर असं पाणी आलेलं आहे. आणि आता सध्या काल आणि आज तुकोबारायांचं आणि माऊलींचं प्रस्थान हे होत आहे. काल तुकोबारायांचं प्रस्थान झालं, आज माऊलींचं प्रस्थान झालं आणि तुफान अशी गर्दी, भाविक भक्त, वारकरी महाराष्ट्रातून, देशातून, परदेशातून भाविक भक्त हे आळंदी येथे दाखल झाले. परंतु पावसाची झळक ही अतिप्रमाणात असल्यामुळे इंद्रायणीला, तीर्थक्षेत्राला देखील इंद्रायणीच्या पात्रामध्ये भरपूर असं पाणी आलं, पूर आला आणि त्याच पुरामध्ये एका तरुणाचा पाय घसरण झाली आणि पाण्यामध्ये इंद्रायणीमध्ये वाहून जात असताना आपण पाहतोय की किती मोठी लाट आहे आणि याच लाटेमध्ये तो नौजवान तरुण हा वाहून जात होता. परंतु NDRFच्या जवानांनी त्या युवकाचे प्राण हे वाचवलेले आहेत आणि चौघ जण त्याच्या मदतीला आतमध्ये उतरलेले आहेत आणि चौघ जणांनी त्याचे प्राण हे वाचवलेले आहेत. त्यांना वाचवण्यामध्ये यश हे NDRFच्या जवानांना यश हे आलेलं आहे आणि तरुणाचा प्राण हा बाल बाल बचावलेला आहे. अशा पूर आलेल्या ठिकाणी, अशा धोकादायक ठिकाणी कुणीही जाऊ नये आणि स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी आणि परिवारातील कोणताही सदस्य सोबत असेल तर सुरक्षित ठिकाणी राहणं हे आदेश पुणे जिल्ह्यातून पोलीस अधीक्षक यांनी दिलेले आहेत. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर वारंवार काही ना काहीतरी घटना घडत असतात. कुंडमाळा येथे देखील जास्त भार झाला, नागरिक हे पर्यटक जास्त प्रमाणामध्ये त्या लोखंडी पुलावरती गेले आणि तो पूल देखील ढासळला आणि त्या पुलामध्ये देखील बरेचसे काही युवक व्यक्ती ही दुर्घटनाग्रस्त झाली हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि तरीही पर्यटक असतात किंवा फिरायला गेलेली मंडळी असतात, हे निष्काळजीपणाने स्वतःच्या जीवाची किंवा आपल्या परिवाराची काळजी न करता बिनधास्तपणे फिरण्याचा, बघण्याचा आनंद घेतात, परंतु तेच जीवाला धोकादायक ठरतं. त्यामुळे जीवाची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता याच युवकांना वाचवण्यासाठी NDRFच्या जवान होते, ऐनवेळी तिथं हजर होते, म्हणून त्याला वाचवण्यामध्ये यश आलं. आज जर जवान नसते तर आज त्या तरुणाचा जीव हा नदी पात्रामध्ये इंद्रायणीच्या आज त्याचा जीव गेला असता आणि तो वाहून गेला असता आणि सापडला देखील नसता. एवढा पाण्याचा भर आणि एवढी लहर आहे इंद्रायणी पात्राची की आपण पाहतोय झाडं झुडपं देखील त्याच्यामध्ये वाहून जात आहेत आणि अवजड वस्तू देखील पाणी वाहून येत आहे. म्हणजे त्या पाण्याचं लहर काय आहे हे आपल्याला दिसून येतं. त्यामुळे अशा धोकादायक ठिकाणी सुरक्षित राहणं खूप गरजेचं आहे. आणि भाविक भक्त खेड्यापाड्यातून आता आळंदीच्या ठिकाणी आल्यामुळे खूप गर्दी झालेली आहे आणि वारकऱ्यांना देखील सुरक्षित सावधान राहण्याचा इशारा महाराष्ट्र शासनाने देखील दिलेला आहे. सुरक्षित ठिकाणी राहणे, स्वतःच्या जीवाची काळजी करणे असा देखील इशारा महाराष्ट्र सरकारने दिलेला आहे. त्यामुळे आताची जी ही घटना आहे भयंकर, ही पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी पात्रामध्ये पूर आल्यामुळे या तरुणाला वाहून जाता जाता वाचवण्यामध्ये यश या NDRFच्या जवानांना आलेलं आहे. अशाच घटना आणि नवनवीन दर्जेदार चालू घडामोडी, देश दुनियातील सामाजिक, आर्थिक, धार्मिक संपूर्ण काही घडामोडी पाहण्यासाठी न्यूज तडका फडकी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि पाहत राहा रोज रोज नवीन नवीन न्यूज तडका फडकी चॅनलवरती नवीन घडामोडी. आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये देत जा आणि सबस्क्राईब केलेल्या सर्व मंडळीचे मनापासून आभार. आज वयोवृद्ध मंडळी ही जास्त आळंदीमध्ये असते, त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका असतो. आणि पावसाची ही सळ मराठवाड्यामध्ये कमी आहे, परंतु मुंबई पुणे येथे पाऊस हा जास्त प्रमाणात पडत आहे आणि प्रत्येक नदीपात्रामध्ये पूर हे आलेले आहेत. त्यामुळे आसपासच्या खेड्यापाड्यातील लोकांना आणि वस्त्यांना हा खूप मोठा धोका उद्भवतो. त्यामुळे काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. धन्यवाद.